नमस्कार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी नूतन वर्ष दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्या सगळ्यांना आरोग्यदायी, ऐश्वर्यदायी, कल्याणकारी, भरभराटीचं असं जावो ही भगवान श्रीकृष्णचरणी प्रार्थना. श्रीमद भगवद्गीतेच्या <clears throat> अभ्यासामध्ये आपण पहिल्या अध्यायातील पहिले चौदा श्लोक पाहिलेले आहेत. आज नेहमीप्रमाणे जे दोन श्लोक आपण घेतो त्याच्याऐवजी चार श्लोक घेऊया, कारण त्यामुळे संपूर्ण एकत्र अर्थ समजून घेण्यास आपल्याला मदत होणार आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती पांडव आणि कौरव सैन्य एकमेकांसमोर उभं आहे. पांडव सैन्यातली जे शूरवीर सेनापती आहेत, धनुर्धारी आहेत, त्यांनी आपापले शंख वाजवलेले आहेत. असं हे वर्णन एकंदरीत या चारी श्लोकांमध्ये आहे, ते आपण बघूया. श्लोक क्रमांक पंधरा. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दद्मो महाशंखं भीम भीमकर्मावृकोदरः. पंधराव्या श्लोकाचा अर्थ असा, ऋषिकेश म्हणजे भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या शंखाचं नाव आहे पांचजन्य. भगवान श्रीकृष्णांनी पांचजन्य हा आपला शंख वाजवला. देवदत्तन धनंजय, धनंजय म्हणजे अर्जुन, अर्जुनाने आपला देवदत्त नावाचा शंख वाजवला. पौंड्रन दध्मो महाशंखम भीमकर्मा वृकोदरहा. <clears throat> पाच पांडवांमधला अतिशक्तिशाली असा भीम, त्या भीमाने आपला पौंड्र नावाचा शंख वाजवला. याच्यामध्ये वृकोदर हा असा एक शब्द आलेला आहे बघा. वृकोदर या शब्दाचा अर्थ आहे ज्याची भूक नेहमी अतृप्त राहते, ज्याची भूक कधीही भागत नाही असा जो, तो म्हणजे वृकोदर. आणि भीमाची अशा प्रकारचं भीमाचं वर्णन वृकोदरा या शब्दाने केलेलं आहे. आणि म्हणून अफाट अशी शक्तिशाली कार्य करणारा, शक्तीची सगळी कामं करणारा असा वृकोदर भीम, त्याने आपला पौंड्र नावाचा शंख वाजवला. पुढे सोळावा श्लोक. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवाश्च सुघोष मणिपुष्पकौ.
आता याच्यामध्ये <clears throat> कुंतीपुत्र युधिष्ठिर, युधिष्ठिर म्हणजे पांडवांपैकी सगळ्यात ज्येष्ठ बंधू, ज्यांच्या <clears throat> शंखाचं नाव आहे अनंत विजय. युधिष्ठिरांनी आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवला. नकुल आणि सहदेव हे पांडवांचे कनिष्ठ बंधू, त्यांनी अनुक्रमे आपले सुघोष आणि मणिपुष्पक या नावाचे शंख शंख वाजविले. त्याच्यानंतर सतरावा श्लोक. काशश्च परमेश्वासस शिखंडीश्च महारथाः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः. काशश्च म्हणजे काशीराज. काशीराज म्हणजे ज्यांनी ज्या राजाने आजचे जे पवित्र क्षेत्र का काशी आहे त्या काशीची स्थापना केली ते काशीराज. <clears throat> परमेश्वासः याच्यामध्ये परम, ईश आणि असह अशा तीन शब्दांची संधी आहे. म्हणजे श्रेष्ठ धनुर्धारी काशीराज हा श्रेष्ठ धनुर्धारी होता आणि त्या काशीराज श्रेष्ठ अशा धनुर्धारी राजाने शिखंडीच्या महारथा म्हणजे महारथी असा शिखंडी जो होता, जो पांडवांच्या सैन्यामध्ये होता, त्या शिखंडीने धृष्टधुम्नो म्हणजे धृष्टधुम्न, विराटश्च म्हणजे राजा विराट आणि सात्यकीश्च पराजितः म्हणजे सात्यकी नावाचा पांडवांचा एक सेनापती जो यादववंशी राजा होता, जो नारायणी सेनेचा पांडवांकडनं श्रीकृष्णाची जी नारायणी सेना होती त्या नारायणी सेनेचा सेनानायक किंवा सेनापती म्हणून सात्यकीची नेमणूक केलेली होती. तर सात्यकी कसा होता? अपराजिता म्हणजे जो कधीही युद्धामध्ये पराजित होत नाही असा <clears throat> अपराजित सात्यकी यांनी पुढचा श्लोक घेऊया म्हणजे अर्थपूर्ण होईल. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रस्य महाबाहू शंकं दद्मु पृथक पृथक. द्रुपदो म्हणजे राजा द्रुपद, द्रौपदीचे पिताश्री द्रुपद राजा. द्रौपदेयाश्च म्हणजे द्रौपदीचे द्रौपदीचे पुत्र, द्रौपदीचे पाचही पुत्र या युद्धामध्ये सहभागी होते. त्या द्रौपदीच्या पाचही पुत्रांनी आता ते पुत्रांची नावं काय काय आहेत मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, पण तरीसुद्धा मी एकदा सांगतो. द्रौपदीच्या पाच पुत्रांची नावं अशी होती: प्रतिविंध्य, शतानिक, सुतश्रोम, श्रुतसेन आणि श्रुतकर्मण किंवा श्रुतकर्मा. असे पाची पुत्र सुभद्रेचे सॉरी द्रौपदीचे या युद्धामध्ये सहभागी होते. तर त्यांनी <clears throat> आपापले शंख वाजवले. महाबाहो, सौभद्रस्य महाबाहो. आता सौभद्रस्य म्हणजे सुभद्रेचा, सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू. अभिमन्यू हा महापराक्रमी असा वीर होता. अभिमन्यूबद्दल, अभिमन्यूला तेवढंच आयुष्य का लाभलं होतं त्याचा मी वर्णन मागच्या काही श्लोकांमध्ये, मागच्या काही व्हिडिओजमध्ये केलेलं, ते आपण आपण पुन्हा त्या व्हिडिओज बघून अवश्य समजून घ्यावं. तर सौभद्रेचा पुत्र अभिमन्यू तोही या युद्धामध्ये होता आणि त्याने <clears throat> त्याने आपले आपला शंख वाजवला. आणि अशा प्रकारे राजा द्रुपद, द्रौपदीचे पाची पुत्र, वरती वर्णन केलेले काशीराज, त्याच्यानंतर शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट राजा, सात्यकी, सात्यकी नावाचा जो लढाईमध्ये कधी अपराजित राहतो किंवा कधीही पराजित होत नाही, अशा सगळ्यांनी आपापले शंख वाजवलेले आहेत आणि एकच असा शंखनाद झालेला आहे. हे या चार श्लोकांमध्ये असं युद्धाच्या पूर्वीचं वर्णन आहे. बंधू भगिनींनो, लवकरच आपला अध्याय एक पूर्ण होईल आणि हळूहळू हळूहळू करत आपलं संपूर्ण गीतेचा अभ्यास पूर्ण होऊन जाईल. मी आपणा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की आपणही हे सगळे व्हिडिओज पाहावेत. अजून आपण चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करावं आणि हे सगळे व्हिडिओ पाहावेत. अनायासे फक्त केवळ ऐकल्यामुळे आपलंही सगळ्यांचं श्रीमद भगवद्गीतेसारख्या चिरंतन सत्य ज्ञान असलेल्या, ज्याच्यामध्ये ज्ञान आणि विज्ञान आहे, सगळं काही आहे, नीतिशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, ज्ञान आहे, विज्ञान आहे, योग आहे, अशी सगळी शास्त्र ज्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून गीतेला उपनिषदाची उपमा दिलेली आहे. अशा उपनिषदाचा, गीतोपनिषदाचा अभ्यास आपल्या सगळ्यांचा अनायासे होऊन जाईल. त्यामुळे आपण हे सगळे व्हिडिओज पाहावेत अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि पुन्हा एकदा या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची आपल्याला शुभेच्छा देतो. इथे आपण थांबूया आणि आता प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम श्री कृष्णार्पणमस्तु.